असं आश्वासन पण दिलेलं आहे साहेब आपल्याशी डायरेक्टली बोललेले आणि असं आश्वासन त्यांनी फोनवरती पण दिलेलं आहे सात वाजता ती लोकं येतील असं माझी रिक्वेस्ट आपल्याला अशी आहे कायद्याच्या याच्यातून मी सांगतो मी काय तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं प्रेशर करू शकत नाही कारण भाव घटना इतकी गंभीर आहे की मी तुम्हाला वेगळ्या काय बोलू शकत नाही फक्त माझं म्हणणं आहे की आपण ह्या घटनेला समजा चोवीस तासाची तरी आपण मुदत द्यावी जर समजा चोवीस तासामध्ये नाही पकडला गेला तर आपण आपण आंदोलन ठरवू शकतो आणि सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट आहे की नॅशनल हायवे ती माग ती बंद करण्यासाठी आपल्याला काहीतरी मागणी करावी लागते त्या मागणीसाठी माझी फक्त एकदा बोलणं होते नंतर तुम्हालाच निर्णय घ्यायचा जो काय घ्यायचा आहे तो तर ते चोवीस तासापर्यंत तर आपल्याला त्यांना ती मागणी तुमची पूर्तता जी मागणी आहे पहिली मागणी हीच होती ना की नेवपाडला मारण्याची परवानगी देण्याचा आपल्याला आदेश पाहिजे तर ते जर आपल्याला आदेश भेटत असेल उद्या सकाळी टीम येत असेल आणि त्याच्यामध्ये चोवीस तासात काय निर्णय तुमच्या मनाचं समाधान नाही झालं तर आपण उद्याचा आपण परवा पण आपण तो आंदोलन करायला काय अडचण आहे तर तुम्ही पण आमचं पण आमच्या प्रशासनाच्या पण भावनेचा आदर राखला असंही होईल आणि शेवटी मी पण तुमच्यातला जर युनिफॉर्म काढला तर मी पण पब्लिकच आहे असं काही फोन नाही आमची पर्सनली रिक्वेस्ट आता ह्यात असं झालेलं आहे की कुणी बोलायचं कुणी बोललं तर तो म्हणजे समजा आता आपल्यातलंच कुणी जरी आमची बाजू घेतली किंवा आमच्या बाजूनं जरी बोललं कारण आपण असं नाही की दोघं वेगवेगळं आहे आम्ही काय बोलायला आमच्या ह्यानं बोलायला आम बोला गेलं तर लोक त्याला शिवाय देतील असं पण होईल त्यामुळे तो आमच्याकडून किंवा आम्ही आमची जी बाजू हे बांधण्याचं तुमच्यात कुणाची भावना जरी असेल तर कुणी धाडस पण काढला पूर्वी पंच तळ्यावरती आम्हाला काय काय आश्वासन दिली ही एकदा तुम्ही आता आमच्या समोर आले आज पहिल्या वेळेस जेव्हा आंदोलन झालं तेव्हा दुसरा अधिकारी समोर होत दुसरा ऐकून दोन मिनट माझा ऐकलं त्यानंतर दुसरं आंदोलन झाला बरं का दुसरा अधिकारी अधिकारी त्यांनी त्यांनी प्रतिक्रिया वेगवेगळे असून दिली गेली त्याची पूर्त तर काही झाली नायच्या ऐकलं शूटचा विषय काढला ना तो फक्त तुम्ही पिंपर खेड किंवा जांबू पॉकेट पुरता काढलाय

आज हे इथं हो ना तिथं प्रत्येक ठिकाणी अटॅक करतायत काल तिकडे घोडेगावच्या तिकडे कुठला टू व्हीलर वाले पाडले अटॅक मध्ये असं सगळीकडे अटॅक होत हा प्रश्न फक्त पिंपर खेड जांबूच नाहीये हा प्रश्न सगळ्या भागातला प्रश्न आहे म्हणून ही लोक इथं बसले शूट करायची माझी फक्त भूमिका मी काय मी काय हे ना हा छोटा आहे आमचं म्हणणं खूप ते नाही नाही दोंड विषय विश्वास आहे तुम्ही असा तुमची भूमिका मांडली मला सांगा आज हजार लोक हजार संख्या आहे एक बिबट्या एक मादी कमी तुम्ही तीन ते चार पिल्ल्याला जन्माला मला पुढच्या वर्षी चार हजार आहे यांचा जर तुम्ही बंदोबस्तच केला नाही यांना खाद्य मिळालं सगळ्यांचा बंदोबस्त करा म्हणून बसलो मला पहिला सांगतो माझं जी भूमिका आहे मी काय पोलीस डिपार्टमेंटचा आणि ह्या म्हणजे हे आहे ह्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या यांच्या रिलेटेड मी फक्त कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने आपलं जे काय तुमच्या ज्या काही ज्या मागण्या आहेत आणि तुमचं जे प्रेशर आहे ते माझं ज्या संबंधित विभागाला कळवण्याचा आहे त्यांच्याकडून त्या पूर्तता करून घेणं कारण माझी जबाबदारी आमची जबाबदारी काय पोलीस विभागाची तुम्ही हो, जे बोलात आता तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटच्या दृष्टीने तुम्ही बोललात तुमची जी भूमिका आहे ती आम्हाला कळली आणि तुमचं बी अपेक्षेट करतो सगळी उभी करायला पण एक लक्षात घ्या गेल्या पंधरा दिवसामध्ये तीन लोक गेले म्हणजे लोकांनी किती सेम पाळायचा म्हणजे ऐका ना म्हणजे असंही तुमच्या बोलतो किंवा तुमच्या डिपार्टमेंटच्या ज्या भूमिका आहे असं असं की तुम्हाला आमच्या सर्व आहे ऐका ना आम्हाला काय करायचं माहिती का आम्हाला आम्हाला एक गोष्ट माहिती आहे की आमचं जे आंदोलन आहे त्या उद्या आम्ही नॅशनल हायवे बसलो त्यातून काय आमची समस्या पूर्ण होणार आहे का नाही होणार आहे परंतु आमची समस्या नॅशनल पर्यंत जाईल कमीत कमी ज्या लोकांच्या ज्या ज्या ऐका लोक लोक जी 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 आहेत ना ती पॉलिसी तयार करतात त्या लोकांच्या कानापर्यंत आमचा आवाज जाईल याकरता आम्हाला हे करायचं आहे आम्हाला तुमच्या अडवणूक करायची किंवा डिपार्टमेंटात जायचं आहे किंवा कायदे सुव्यवस्था बघायची असं आमचं म्हणणं नाही आहे परंतु आमची जी, जी, आम जी। आम समस्या आहे ती समस्या निरंकरण निराकरण करणं ज्यांची ज्यांची भूमिका आहे किंवा ज्यांच्याकडे ताकद आहे त्या लोकांच्या कानापर्यंत आमचा आवाज गेला पाहिजे म्हणून आमचं हे आंदोलन आहे म्हणून आम्हाला मी काय म्हणतोय की आम्ही काय राखून देतो असणार नाही आमची जी लोकशाही आहेत ना ज्या लोकांच्या ज्या लोकांची तो आवाका आहे ज्या लोकांची ताकद आहे जी आमची समस्या आहे किंवा करता आज आम्ही तर रात्रीच बसलोय अगेली सात तास बसले आम्ही सात ताज्याला आम्ही इथे बसले आम्ही ही जी समस्या आहे ही समस्या सोडवण्याची जी लोकांची ताकद आहे जे लोकांचा तो आवाघा आहे जे लोकांची ती शक्ती आहे त्या लोकांच्या कानापर्यंत आमचा आवाज जावा ही <coughs> आमची समस्या म्हणजे ही आमची भूमिका आहे म्हणून आम्हाला ते करायचे तुम्हाला त्रास देवा डेमेंट त्रास आमचं काय म्हणणं नाही त्यामुळं मला वाटतं चिरवंत साहेब आपण ऐका ना मला असं वाटतं की चिरवंत साहेब या करता आपण कमीत कमी तिथे गेलं पाहिजे कारण की आता आपण थांबलो ना नाटना घडल्यात ना, ना, ना। आपण जे केले ना यांनी कसं किती पुरते केलंय आले मी थोडस शब्द वाईट असतील माझे पण मी बोलतो फक्त पोचायला फिरवला आपल्यावर आपल्याला गार केले असू नको आता आता आपल्याला गेलंच पाहिजे आणि जर आपण नाही गेलो तिथं तर परत जी तीन अशीच होईल वातावरण शांत होईल पुन्हा साहेब आले त्या दिवशी कलेक्टर आले ना आपण तेच गव्हर्नमेंट तुम्ही असं करू शकत नाही का नॅशनल हायवेची परमिशन तुम्ही देऊ शकता परमिशन देऊ शकत नाही कावना आहे तीव्र तीव्र भावना आहे तर नॅशनल हायवे आडवायची त्यांची म्हणून वकील साहेबांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला परमिशन देऊ शकत नाही का त्यासाठीच तुम्हाला मी जे म्हणतो ना की आपण जर आपण आंदोलनाचा जो मार्ग मगापासून सांगितलेलं होतं की रस्ता रोपो होणार त्याच्या आपला हा निर्णय झालेला आहे की जो रस्ता रोकोचा तुम्ही इशारा दिल्यानंतर इथंच मगाशी मिळून मी इथंच आलेलो होतो रस्ता रोकोचा इशारा दिल्यानंतर आम्ही कम्युनिकेशन केलं ते असा असा प्रागायचं की माझा माझा अधिकार जेवढे तेवढे अधिकार असतो बसतील तुमचा जो मेसेज होता की रस्ता रोको होणार आहे आणि आपल्याला लोकांनी असा असा इशारा दिलेला आहे तर त्याच्यानंतरच इथून जाऊपर्यंतच तो त्याच्यामध्ये आदेशामध्ये हे झाले की लिहो पाडला मारायची आदेश काढतायत म्हणून त्याच्यानंतर त्यांनी काय केलं सगळं ट्रॅफिक वळवून दिलं इथं ट्रॅफिक बिलकुल झालं नाही त्याच्यामुळं आजच्या आंदोलनाचं आपलं प्रेशरच राहिला नाही काही काम केलं पण आपल्या आंदोलनाची हवा काढून घेतली त्यांनी आलं आमच्या मग बोला ना बोलतो मी ऐक ना शेवण साहेब असं आहे ते म्हणतात का नाही

आता सध्या आपणच दोघं जण एकमेकांच्या बा, कॉन्टॅक्ट मध्ये बाकी कोणी तुमच्या पण कॉन्टॅक्ट मध्ये नाही माझं जी तुमच्या ज्या भावना आहेत तुम्ही फक्त आमच्याशीच व्यवस्थित बोलताय आता सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणून मी इथं उभा राहलो कदाचित उद्या माझी योग्यता पण राहणार नाही तुमच्यासमोर उभारण्याची त्यामुळे मी तुम्हाला आता तुमचं जी म्हणणं आहे ते मी मागण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केलेला शेवटी काय आहे माझ्या अधिकार जेवढे आहेत तेवढे मी तुम्हाला आणि तुम्ही मला खूप कोऑपरेट पण केलं की तुम्ही ज्या एवढं तीन तीन गोष्टी तीन तीन घटना एवढा वाईट घडून सुद्धा तुम्ही तशा पद्धतीने खूप शांतता ठेवलेली आहे आणि तुम्ही कायदा सुव्यवस्था तसाही मेंटेनन्स केलेला आहे फक्त तुमची जी मागणी होती ती मागणी मी तिथं पोहोचून जे आपली मगाशी तुम्ही जो क्रक्स तुमच्या इथं आंदोलनात आल्यानंतर तुम्ही सांगितलं की उद्या रस्ता रोको आम्ही जर लिहो पाडला तर ते सुद्धा आम्ही साहेब होते साहेबांशी पण कलेक्टर साहेबांशी बोलणं करून दिलं त्यांना पण तो प्रश्न म्हणजे किती किती मार्ग म्हणजे हे बघा साहेब आता एकच सांगतो तुम्ही शासकीय कर्मचारी आहात तसे मंत्री आमदार खासदार हे देखील शासकीय नोकरच आहेत कारण ते पैसे घेतात अधिकृत पगार येत पाणी त्यांना बघते सगळे म्हणून आमचं म्हणणं एवढं होतं की आम्ही त्यांना अवधी दिला बारा तारखे घडणार सोळा तारखेला बोललो आम्ही सत्तावीस तारखेला प्रत्येक जाऊन व्यवहार गेला तरी देखील त्यांना इथं या का गावामध्ये दहा घटना घडल्या तरी कुणी व्हिजिट केली नाही दोन मिनिट वगैरे आता आमचं म्हटलंय तुमच्यावर ज्यावेळी तुमच्या काही अडचणी असतात सरकार याकडे तुमच्या विरोधात तुम्ही लगेच संप पुकारता संप पुकारून तुमच्या म्हणण्या लगेच सरकार मान्य करतो दो दोन दिवसात आमचं छप्पन वाजता गेली वीस हजार जणांवर गेली आमचा रास्ता रुग्ण सकाळी आला होणार म्हणजे फक्त हल्ला केला एक वर्षापूर्वी त्यांनी माझा दोन बारा गड्या मडले माझा कान फाटलं हात फाटला होता फारिष्टवाले आली म्हणले ते कसं वर काढले ते वराट्याचं काट्याचं वर काढलं सकाळच्या अकरा वाजता हल्ला केला <coughs> नियम उत्तर दिली साहेब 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 तुम्ही म्हणजे तुम्ही डिपार्टमेंट नंतर आहात पण तुम्ही माणूस आहात एक गोष्ट घ्या समजा जी जी घटना आमच्या कुटुंबात घडली तुमच्या कुटुंबात तू ऐका विषय असा आहे तुमचे जे काही आहेत तुम्ही जे काही आम्हाला आता सांगता आश्वासन काय तुम्ही असं करतो आम्ही तसं करतो आम्ही काय म्हणतोय आम्हाला काही कोणाला त्रास नाही उद्या दहा वाजता रास्ता रोख होईल त्या ठिकाणी जी तुम्ही म्हणताना आम्हाला सगळं लिखीसून द्या तिथं काय शेवू साहेब चुकीचं मंत्र्या द्यावं तिथे या अधिकारी यांना कोणालाही नाही कलेक्टर सुद्धा मंत्र्याची ऑर्डर त्यावेळी कलेक्टर कलेक्टर राज्याचे मंत्री माझ्या तो प्रस्ताव केंद्राकडे गेला केंद्राच्या रस्ता आपल्याला अडवायचा आहे कोणता आणि ना आणि तुम्हाला साहेब अत्यंत निमृून काय असं बैलगाड्याच्या बाबत झालं बैलगाड्याला सुद्धा त्यावेळी अडवण्यात आलं ही परवानगी नाही ती परवानगी नाही लोकांनी त्या ठिकाणी रास्ता रोको केला दुन्हेजारी केली त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले दुन्हेदारी केली काय हे नाही शेवटी सुप्रीम कोर्टाने परमिशन दिली गाड चालू झालं तसं बिबट्याचा कायमचा बंदोबस्त आम्ही आंदोलन करू आम्हाला मिळवण्याकरता लाखो साहेब तुम्ही मांडला असं होऊ नये प्लॅनिंग आपण करू साहेब तुम्ही काय करा तुम्ही तुमची यंत्रणा काय केला तुम्ही बरे सांगा आम्ही खूप रिक्वेस्ट केली आम ना आम्ही आमचं प्लॅनिंग करू डॉक्टर थांबा कशाला क्लासेस आपण तुम्ही काय करा तुम्ही वर कळून टाका काय करत पिजरे पाठू या सर्फी पाठवू लोकरला आम्हाला ठो